नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आठवडी बाजार जेव्हा जवळ येतो तेव्हा काहीशा भाज्या आपल्या फ्रीजमध्ये शिल्लक असतात. अगदी त्याच भाज्या वेस्ट न करता त्याच भाज्यांपासून मी मिक्स व्हेज ही भाजी बनवली आहे, अगदी कार्यक्रमामध्ये बनते तशी. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. कढई मी आधीच तापायला ठेवली होती गॅसवर. तेल छान गरम झालं, त्यामध्ये मी पनीरचे तुकडे फ्राय करून घेते. पनीर छान गोल्डन होतपर्यंत मी थोडा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेतलं. पनीर परतवून झालं. आता त्याच कढईमध्ये मी इथे बटाटा परतवून घेत आहे. थोडा लालसर होईपर्यंत मी हा बटाटा परतवून घेते. बटाटा पण थोडा लालसर होईपर्यंत परतवून घेतला. आता त्याच कढईमध्ये मी इथे फ्लावर परतवून घेणार आहे. तर इथे फ्लावर 2 मिनिट छान परतवून घेते. फ्लावर हलकासा कलर चेंज होतपर्यंत मी इथे परतवून घेणार आहे. 2 मिनिट फ्लावर परतवून झालं की त्याच कढईमध्ये मी चवळीच्या शेंगा फ्लावरसोबतच टाकल्या आहे. फ्लावर 2 मिनिट परतवून झाल्यानंतर मी चवळीच्या शेंगा त्यामध्ये घातल्या. चवळीच्या शेंगा पण मी 2 मिनिट परतवून घेणार आहे. त्यानंतर राहिलेल्या भाज्या शिमला मिरची, मटार आणि गाजर परतवून घेते. फ्लावरसोबतच या भाज्या मी परतवून घेत आहे. तुम्ही वेगवेगळ्या परतवून घेऊ शकता, कारण प्रत्येक भाजीला शिजायला वेगळा वेळ लागतो. मला घाई होती म्हणून मी सगळ्या भाज्या एकातच घेतल्या परतवायला. इथे भाज्या छान परतवून झाल्या आणि काढून घेतल्या. आता इथे मी भाजीला फोडणीची तयारी करते. तर इथे त्याच कढईमध्ये मी तेल घेतलं. तेल छान तापलं, त्यामध्ये मी मोहरी, जिराचा तडका दिला आहे आणि सोबतच 2 ते 3 हिरवी मिरचीचे तुकडे घेतले आहे. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा परतवून घेते तेलामध्ये लालसर होईपर्यंत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून झाला आहे. आता त्यामध्येच मी तयार केलेलं वाटण म्हणजे मी कांदा, आलं लसण आणि खोबरं याचं वाटण करून घेतलं होतं, तेच वाटण मी यामध्ये परतवून घेत आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालते आणि टोमॅटो प्युरी पण मी इथे तेल सुटेपर्यंत छान परतवून घेते. मसाला सतत हलवत राहायचा, नाहीतर तो खाली लागतो आणि नंतर भाजीला त्याचा वास लागतो, मग भाजीची टेस्ट बदलते. तर इथे मी 1 चम्मच मीठ घेतलं आहे, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरा पावडर आणि एव्हरेस्टचा मसाला घेतला आहे मी इथे. मसाले छान परतवून घेतले. नंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून मी मसाले छान परतवून घेतले. त्यांनी मसाले करपत नाही आणि मसाले छान शिजतात पण. इथे मसाले छान शिजले आहेत. आता त्यामध्ये ह्या फ्राय केलेल्या भाज्या परतवून घेते. 1 ते 2 मिनिट मी या भाज्या छान परतवून घेतल्या मसाल्यामध्ये. भाज्या व्यवस्थित परतवून घेतल्या तर त्याला छान मसाला लागतो आणि मसाल्यामध्ये छान मुरतातही त्या. इथे बटाटा राहिला होता तर मी इथे बटाटा घालून घेतला, छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे आणि परत मिक्स करून घेतल्या भाज्या. 7 ते 8 मिनिट मी अशीच ही भाजी वाफवून घेतली आणि वरून छान कोथिंबीर आणि पनीरचे तुकडे घेतले. इथे पनीरचे तुकडे टाकून झाले आहेत. आता छान मिक्स करून घेते हे पनीरचे तुकडे भाजीमध्ये. पनीर ऑप्शनल आहे. तयार आहे मिक्स व्हेज. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.